हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता दुपारचे एक वाजत आले आहे आणि मी शेतामध्ये चाललो आहे उसाला पाणी देण्यासाठी. आणि उन्हाचा कडाका आता एवढा वाढला आहे, त्यामुळे सगळे कसं भकास दिसते. रस्त्याला तर कोणीच दिसत नाही, ऊनच एवढं वाढले, सगळी आता हे भकासवाडी दिसायला लागले, रस्त्याला कोणीच नाही. चला मग आता येऊन पोचले आपण आता इथे शेतामध्ये. चला आता पुढे बघूया पाणी कुठंपर्यंत पोचलेले आहे. तर ह्या पाटाने असे सरळ पाणी खाली जाणार आणि इथून पुढे असे सरळ जाऊन दे पुढे, त्या खालच्या रानात जाणार पाणी. आणि पूर्ण आता इथे बांध फुटून तलावासारखं झाले सगळं, पाणीच पाणी सगळीकडे, तलाव झालाय बारका. ठीक आहे, चला पुढे. तर हे पाठीमागे जे आंब्याचं झाड दिसते ते माझ्यासाठी खास आहे, कारण ते आम्ही मी जेव्हा दहावीला होतो दोन हजार पंधराला, तेव्हा आमच्या शाळेच्या शाळे ज्यांनी बांधली होती त्यांचे जयंती होती, त्यानिमित्त ती झाडे आम्हाला दिली होती. त्यानंतरही रानातली सगळी कामं झाल्यानंतर खूप उकडायला लागलं व लई गरम लागलं म्हणून आम्ही विहिरीला पोवायला गेलो होतो. त्याचा हा व्हिडिओ पुढे अटॅच केला आहे.